नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे पुन्हा एकदा फक्त बाजारभाव या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, आज दिनांक आहे 25 ऑक्टोंबर 2025 आणि आज आपण जाणून घेणार आहोत संपूर्ण महाराष्ट्रामधील कांदा या पिकाचे लाईव्ह बाजारभाव. त्यापूर्वी जर तुम्ही आम्ही शेतकरी आमची शेती या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. चला तर शेतकरी मित्रांनो, वेळ न वाया घालवता वळूया आपल्या आजच्या व्हिडिओकडे. शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे महाराष्ट्रामधील प्रमुख बाजार समित्यामधील पहिली बाजार समिती आहे अकलूज. आवक आहे 87 क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे 1500, कमीत कमी दर आहे 300, तर सर्वसाधारण दर आहे 1000. पुढील बाजार समिती आहे कोल्हापूर. आवक आहे 1376 क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे 2000, कमीत कमी दर आहे 400, तर सर्वसाधारण दर आहे 900. पुढील बाजार समिती आहे अकोला. आवक आहे 220 क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे 1400, कमीत कमी दर आहे 500, तर सर्वसाधारण दर आहे 1100. पुढील बाजार समिती आहे चंद्रपूर गंजवड. आवक आहे 290 क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे 2500, कमीत कमी दर आहे 1400, तर सर्वसाधारण दर आहे 1800. पुढील बाजार समिती आहे खेड चाकण. आवक आहे 200 क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे 1400, कमीत कमी दर आहे 700, तर सर्वसाधारण दर आहे 1200.
पुढील बाजार समिती आहे सोलापूर. आवक आहे 6972 क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे 2500, कमीत कमी दर आहे 100, तर सर्वसाधारण दर आहे 1200. शेतकरी मित्रांनो, कांदा या पिकाला आज चंद्रपूर गंजवाड येथे जास्तीत जास्त दर मिळाला आहे 2500 रुपये प्रति क्विंटल. आजचा हा सर्वोच्च भाव आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर आजचा आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ तुमच्या जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा व असेच बाजारभाव दररोजच्या दररोज लाईव्ह बघण्यासाठी फक्त बाजारभाव या एकमेव यूट्यूब चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. धन्यवाद.